चुलत्याचे बनावट मृत्यूपत्र लिहून त्याची महसूल दप्तरी नोंद करत असलेल्या इसमांवर कारवाई करावी अशी मागणी काकडी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. कोपरगाव तालुक्यातील काकडी येथील सुनील दगडू सोनवणे यांनी सदर प्रकार प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिला असून त्यात असे म्हटले आहे की माझे चुलते निवृत्ती किसन सोनवणे हे पाच मे एकोणीसशे नव्याण्णवला मयत झाले. त्यांना कुणीही वारस नव्हते, त्यामुळे वारस नोंद पुतण्याच्या नावावर झाली, तसा फेरफार पडला आहे. परंतु विलास भीमा सोनवणे याने सहा फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याण्णवची तारीख टाकून हाताने लिहिलेले मृत्यूपत्र दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रजिस्टरकडे नोंदवून सातबारावर नोंदणीसाठी अर्ज केला आहे. त्या मृत्यूपत्रात निवृत्ती यांचा फोटो किंवा शासकीय ओळखपत्र जोडलेले नाही. ते पाचवी शिकलेले असल्याने ते सही करत होते, मात्र त्या मृत्यूपत्रावर अंगठ्याचा ठसा तोही अस्पष्ट असल्याने सदर मृत्यूपत्र बनावट असल्याने त्याची सरकारी दप्तरी नोंद होऊ नये यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केला असून अशा बनावट कागदपत्रे बनवणाऱ्या इसम व यात गुंतलेल्या शासकीय कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई होण्यासाठी न्यायालयात दाद मागणार असल्याचे सुनील दगडू सोनवणे यांनी म्हटलंय.
त्यांच्याकडे जायचो तर ते कायम सह्याच करायचे. ते त्यांनी कुठलाही कधी अंगठा केलेला नाही.
ते अ, किती साली मृत्यूपत्र केलेलं आहे आणि ते त्यांचा मृत्यू कधी झाला?
त्यांचा मृत्यू पाच पाच नव्याण्णवला झालेला आहे आणि ते त्यांचं मृत्यूपत्र आत्ता विलास भीमा सोनवणे यांनी त्यांच्या मूर्तीचे दाखले अठ्ठावीस पाचला आणले आणि त्यांनी आता सव्वीस आठला सव्वीस आठला तो वापर करून हे सव्वीस आठ दोन हजार पंचवीसला त्यांनी ते वापर केला आणि नोंद करायच्या प्रयत्नामध्ये बत्तीस चाळीस फेर तो तलाठ्याकडे तयार करायला टाकला त्यांनी.
पूर्ण सांगा, पूर्ण सांगा.
इथे आपले कोपरगाव सब रजिस्टर साहेब यांच्याकडे जाऊन त्यांनी तो नोंदला नोंदला आणि ते त्याचा बत्तीस शेहेचाळीस ब बत्तीस चाळीस बत्तीस शेहेचाळीस नाही बत्तीस चाळीस त्यांनी तो नोंदायच्या प्रयत्नामध्ये आता ती पोहेगाव मंडळाधिकारी यांच्याकडे ती केस चालू आहे, यांच्याकडे केस चालू आहे. आम्ही इकडे धावही घेतलेली कुंकर न्यायालयांमध्ये. हा सगळा खोटा दस्ताव आहे आणि ह्या माणसापासून, हा गुंड माणूस आहे, याच्यापासून माझ्या कुटुंबाला धोका पण आहे. केव्हाही पोलीस आम्ही पोलिसांना तक्रार दिलेली आहे. तर राहत्याला गेलो, तो राहत्याला चार पाच टाईम गेलो तर त्यांनी काही तक्रार घेतलेली नाही.